सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिककरांसाठी एक आनंदाची बातमी. दैनंदिन धावपळीच्या जीवनात चहा कॉफीचा घोट, मित्रमैत्रिणींसोबत निवांत गप्पा आणि स्वादिष्ट खमंग पदार्थाचा आस्वाद घेण्यासाठी मिराकी कॅफे आणि मिनी रेस्टॉरंट आता आपल्या सेवेत खुलं झालंय. दसऱ्याच्या शुभमुहूर्तावर फॅशन डिझायनर रिंकू महाजन यांच्या मिराकी कॅफेचा मोठ्या उत्साहात शुभारंभ करण्यात आलाय. नाशिक रोड येथील बिटको महाविद्यालयासमोर LIC ऑफिसजवळ सुरू झालेलं हे मिनी रेस्टॉरंट आणि कॅफे नाशिककरांसाठी एक आकर्षक ठिकाण ठरणार आहे. कॅफे हे केवळ खाण्यापिण्याचं ठिकाण नसून ते एक सामाजिक भेटीचं ठिकाण आहे. येथे येऊन आपण आपल्या मित्रमैत्रिणींना भेटू शकता, गप्पा मारू शकता किंवा एकट्यानंही निवांत वेळ घालू शकता. मिराकी कॅफेमध्ये आपणास विविध प्रकारच्या हॉट आणि कोल्ड कॉफी, चहा, थंड पेये, sandwiches, pasta, pizza, burger, desserts आणि यम्मी बाईट्स मिळणार आहे. संगीतमय आणि शांत वातावरण, स्वादिष्ट पदार्थ आणि आधुनिक सजावट या सगळ्यामुळे मिराकी कॅफे नाशिक रोडकरांसाठी एक नवं आकर्षण ठरणार आहे.
नमस्कार. आज नाशिक रोड येथे मिराकीची न्यू ब्रांच ओपन झाली आहे. त्याची ओनर म्हणजे आपली रिंकू महाजन. अतिशय उत्कृष्ट ॲम्बियन्स आणि एकदम असं हवेशीर वाटणारं, फील वाटणारा असा कॅफे आहे हा. ॲक्च्युली आम्ही इथे ॲज अ फ्रेंड म्हणून नाही तर कस्टमर म्हणून आलेलो. आपण त्यांची मेन्यू लिस्ट बघितली, तीही अतिशय उत्कृष्ट आणि रेटही अगदी रिझनेबल आहे. तर आपण मला असं नक्की वाटतं की आपण नक्की इथे व्हिजिट करेल. Thank you. इथे ॲक्च्युली सगळंच बेस्ट आहे. काही असं ऑप्शन म्हणून आपण बघू शकत नाही की हे नाही की ते नाही, सर्वच अतिशय उत्कृष्ट आहे. Menu, pizza, burger, French fries, cold coffee, अतिशय असे उत्कृष्ट भरपूर काही आहेत. आपण नक्कीच ट्राय करू शकतात. अतिशय उत्कृष्ट. खरं सांगायचं तर आपण मला जर वाटतं की आपण यांचा पनीर पिझ्झा किंवा पिझ्झा आहे तर ती त्यांची स्पेशालिटी आपण म्हणू शकतो, तेही आपण नक्की ट्राय करावं असं मला वाटतं.
खरं तर आज मिराकी कॅफेच्या या उद्घाटनाप्रसंगी या कॅफेचे आणि मिराकी या ब्रँडचे स्वप्नील राजगुरू, त्याचप्रमाणे या फ्रँचायझीच्या फ्रँचायझी पार्टनर रिंकू महाजन यांचं खूप खूप अभिनंदन. खऱ्या अर्थाने आज नाशिक रोड LIC या LIC ऑफिसच्या जवळ या शाखेचं ओपनिंग झालं आहे आणि मी या निमित्ताने या दोघांना खूप खूप शुभेच्छा देतो. शेफलेस मॉडेल आणि वेगवेगळ्या प्रकारचे खाद्यपदार्थ, ज्याच्यामध्ये पिझ्झा, बर्गर, मोहितो, कॉफी यासाठी एक सुंदर असं ठिकाण आज नाशिक रोडच्या या ठिकाणी उद्घाटन त्याचं झालेलं आहे.
या निमित्ताने मी समस्त नाशिक रोडवासियांना, जेल रोडवासियांना आवाहन करतो की तुम्ही नक्की एकदा या कॅफेला व्हिजिट करा, भेट द्या आणि इथला ॲम्बियन्स, इथला फूड, इथलं टेस्ट ही अप्रतिम आहे. त्याचप्रमाणे मिराकी.
नाशिक रोड भागामध्ये एक चांगल्या दर्जाचं सुंदर वातावरण असलेलं कॅफे असावं अशी इच्छा होती. दसऱ्याच्या शुभमुहूर्तावर मिराकी कॅफे आणि मिनी रेस्टॉरंट सुरू करताना आम्हास आनंद होत आहे. नागरिकांनी एकदा जरूर भेट द्यावी हाच आमचा प्रयत्न असेल, असं मत रिंकू महाजन यांनी व्यक्त केलं आहे.
नमस्कार, माझं नाव रिंकू महाजन. दसऱ्याच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज आपण नाशिक रोड येथे बिटको कॉलेजच्या अपोजिट साईडला LIC ऑफिसजवळ मिराकी कॅफे मिनी रेस्टॉरंट सुरू केलेला आहे. या कॅफेमध्ये आपण खूप सारे मेनू ठेवलेला आहे. सगळ्यांना खूप टेस्ट आमची आवडेल आणि
कुठले कुठले पदार्थ आहेत तिथे?
Pizza, burger, cold coffee, hot coffee, lava cake अशा बरेच गोष्टी आपल्याकडे अवेलेबल आहे.
मॅडम, तुम्ही फॅशन डिझायनर आहात स्वतः आणि कसं काय तुम्ही याच्यात आलेले आहात या फील्डमध्ये?
Actually I am fashion designer. हे माझं स्वप्न होतं का मी स्वतःचं कॅफे वगैरे असं काहीतरी करू, माझं स्वतःचं बिझनेस स्टार्ट झालं पाहिजे. मला एक आवड होती म्हणून मी हे स्टार्ट केलेलं आहे. आपल्याकडे pizza, burger, Maggi, pasta, momos असे बरेचसे आयटम आपल्याकडे आहेत. I am fashion designer, but मला आवड होती म्हणजे मी सर्वीकडे टेस्ट वगैरे घेतली, मला आवड होती, त्याच्यामुळं असं स्वप्न होतं का आपण छोटं मिनी कॅफे आपलं स्वतःचं बिझनेस स्टार्ट करावं, म्हणून मी हे आज ओपनिंग केलेली आहे.
फॅशनच्या जगातलं नावाजलेलं व्यक्तिमत्व रिंकू महाजन यांनी खाद्य संस्कृतीमध्ये पाऊल टाकत नाशिककरांना मिराकी कॅफेची भेट दिली आहे. स्वादिष्ट पदार्थ आणि शांत वातावरणाचा अनुभव घ्यायचा असेल तर एकदा तरी मिराकी कॅफेला नक्कीच भेट द्या. Deepak Pagare, Nashik news, Nashik.